केलं फ्रेश वाटत पण आहे की नाही?
तुला आता का फ्रेश वाटत? तुला ठोका वडू का? फ्रेश वाटत असत का?
तुम्हाला तर म्हणून पस्तावा, तुम्हाला गोडीत बोलणंच चुकी आहे, तुमच्या संग बोलणंच चुकी आहे. जाऊ मग, चाल द्या तुम्ही तुमचं.
ए, चला आपण गाण्याच्या भेंड्या खेळू.
हा हा.
चल मी म्हणतो हा. सा रे ग म प ध नि सा. म्हण ग सावरून गाणं.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा.
हा, मला घेतलं नाही का खेळात? आता वाघाचा आवाजच काढितो, थांबा.
संजनानं पाहिजे चांदीचं कमर बंद. थांब थांब, काय तरी आवाज येऊ राहिला. आवाज ऐकू आला का?
हा.
रानडुकराने आवाज येऊ राहिला.
हाय बाबाकडे धडक कधी.
मला वाटतं वाघ म्हणते, मी तर वाघाचा आवाज काढला, ते तर मला डुक्कर म्हणले.
दाजी करतो, मग आपण बी तसंच वागावा. हा? त्याला किती लोक मानिते.
नाही बुवा, आपण इमानदार आहेत.
हा, तो जर आला तिकडून तर अख्खं गाव जमा होतंय. हा.
अहो, काय गणगण झाली का? चक्र आणू राहिले.
काय चक्र नाही मारू राहिलो, गठुडं बांध, तुला उचलू लागायला आलोय. पुन्हा वगैरे येऊन आरडत बसतीस.
हा, वगैरे आणि आरडत बसत.
हा.
उदर यायला बोलला तुम्हाला?
ए, उधारी बिधारी काही नाही कोणाची, सगळ्याची देऊन टाकले म्या. हा.
मग कमून चिरकू राहिले?
का म्हणून चिरकू राहिलो माझी?
कमून असता पस्ता लावला मग?
अरे मग तो आई बापाला दोन शब्द विचारायचं काम नव्हतं का? कुठे गेलेत ते तुला आहे का माहिती?
कुठे गेले?
बालाजीला.
बालाजीला गेले का?
मग अरे दोन शब्दात मला विचारायचं, मी काय माग लागलो असतो का?
तुम्ही पैसे मागितात आणि मागायला लागतात, त्याच्यामुळे सांगितलं नसेल तुम्हाला.
असं का?
तुमच्यामुळे मला आठवलं इथं. मी गेले असते आई त्यांच्या संगत बरं झालं असतं.
मग जाय जाय, निघ निघ ना, जाय आता, ते पोहोचले आता तिथं.
ते पोहोचले आता, आता कशी जाऊ मी?
जाय जाय इथून रेल्वेत.
रेल्वेत.
बस एखाद्या डब्यात निघ.
डब्यात बसून जाय.
हा.
त्यांच्या संग नसतं जाऊ दिलं ना, आता गेल्यावर म्हणून राहिले जाय जाय.
अरे पण त्यांनी विचारलं तर पाहिजे ना जाऊ द्यायला. त्यांनी जर विचारलं असतं बाबा आमच्या लेकीला नेते नेतो तर तुला जाऊ दिलं असतं म्या.
तुम्ही का माझ्या आधी पुढे पळाले असते, तू राय घरी जनावर सांभाळ मी जातो म्हणले असते.
पण ते काही असू, पण त्यांनी विचारायचं काम होतं, मला एवढं कळतंय.
हा, मला कळलं.
हा.
बरं झालं विचारलं नाही.
आणि इथून पुढे मग जायचं काही काम नाही त्यांच्या इथं.
हा.
ते जर माणसाला असं दोन शब्द काही विचारित नाही.
तुमच्याजवळ होते का पैसे जायला?
पैसे होते का?
हा.
मग मी भिकारी दिसलो का तुला?
आहे का खिशात पैसे?
आता संग घेऊन येतो का मी?
हा, संग घेऊन येणार.
संग घेऊन कोण येईल एवढे मोठे पैसे?
हा.
पैशाचं काही काढतो का तू?
नाही नाही.
त्यांनी मला विचारलं नाही ते बोल, मला मोठ्यापणा दिला का?
हा.
आज जावायला मोठेपण त्यांनी दिला नाही, दोन शब्द विचारलं नाही. आता आपण कुठं जायचं आम्हाला त्यांना म्हणत नाही का? आम्ही इकडे चाललोय, आम्ही शिर्डीला चाललोय, आम्ही शिंगणापूरला चाललोय, पंढरपूरला चाललोय, कायम त्यांना सांगितल्याशिवाय निघतो का मी?
हा, मग आता नाही नाही.
अरे काय काही बारे त्यांना नेलंय म्या अख्खं गाडी भाडं खर्च करून.
ऐकून पैसे घेत होते तुम्ही.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा.
नाही रे नाही कुणाचे कोणी नाही रे.
काय झालं? असे काय एवढू राहिले?
असे काय उडू राहिले म्हणजे?
मग
मग म्हणू नको का?
मला माहितीये काय गाणं म्हणून राहिले तुम्ही, तुम्हाला नेलं नाही म्हणून.
हा, नेलं नाही म्हणून.
हा.
मग काय न्यायला काय झालं?
कष्ट करावा, पैसे सासा, मग जावा द्यावा, याच्यासाठी काय टापावा.
कष्ट करावा मग पैसे सासावा आणि मग जावा. अरे कष्ट करू नाही का मग तो मला पाळणं चांगलं करे. हा?
काम करू राहिले.
अरे एवढं कष्ट करतोय तर तुला ते गिळायला आणि ते तोंडाला ते काय क्रीम फाउंडर लावायला चाललेत माझे पैसे.
हा.
आणि कावा पैसे सासाचे आणि कावा जाऊ मी?
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.